गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता हा पिझ्झा बनवायचा चाललेला आहे आणि हा आहे चिली सॉस टाकलेला आहे, हा पिझ्झा सॉस टाकलेला आहे, दोन तीन सॉस टाकलेले आहे. आणि आता याच्यावर असे पांगून घ्यायचे. आणि हे इकडे आहे ना थोडेसे मके उकळून घेतलेले आहेत आधी टोपामध्ये, आणि कांदा, टोमॅटो, सिमला आणि हे मके थोडेसे फ्राय केलेले आहे तेलामध्ये, एकदम छान चव वाढते याने. आणि आता हे असं पांगून घ्यायचं याच्यावर, पटकन होईन असा पिझ्झा. आता हा पिझ्झा ओव्हनमध्ये बनवायचा आहे ॲक्च्युली. आता याच्यामध्ये सब्जी टाकायचं चाललेलं आहे सगळं, कांदा, टोमॅटो आणि हे मकेने, कॉर्न फ्लॉवर पण बोलतात त्याला.
वास येतोय काय जळण्याचा?
आता आहे ना ह्याच्यावर चीज टाकून घ्यायचं आहे. घरच्या घरी बनवू शकतो आपण आता पिझ्झा बी. आता हे पहा याच्यावर चीज वगैरे टाकलं आहे. याला जास्त काही मटेरियल लागत नाही, याला फक्त ओनली ओनियन, टोमॅटो आणि हे कॉर्न फ्लॉवर आहे, सिमला. आणि हे आहे ना पिझ्झाचे बेस आणलेले. आणि हा पिझ्झा आहे ना, सॉस आहे पिझ्झाचा हा.
ऑल इन वन हा टाकलेला आहे. परत हा पण टाकलेला आहे पिझ्झाचा सॉस. हे आणि ना अतिशय टेस्ट भारी येते पिझ्झाला. आणि आता हा ओव्हनमध्ये ठेवून द्यायचा. कोण कोण मैद्याचं पण बनवतं, कोण कोण गव्हाच्या पिठाचा पण बनवतात पिझ्झा. गव्हाची रोटी आणि रोटी बनवायची आणि त्याप्रमाणे पण आपण छोटे छोटे पिझ्झे बनवू शकतो असे. आणि याच्यामध्ये आपण आपल्याला व्हेज पण आवडीचं आपण याच्यामध्ये टाकू शकतो, कुठले आपण जे आपल्याला ज्या पद्धतीत बनवायचं त्या पद्धतीत आपण सगळं हे व्हेज मिक्सिंग टाकू शकतो. आणि त्याच्यावरून द्यायचं हे असं चीज हे करून. आता मी तुम्हाला रेडी झालेला पिझ्झा दाखवल. आता हा इकडे असा ओव्हनमध्ये ठेवलेला आहे पिझ्झा. ह्याच्यामध्ये वीस मिनिटं ठेवतात. आज बनवला आहे घरगुती पिझ्झा. बघा कसं वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला तर सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चला भेटूया पुढल्या नेक्स्ट व्हिडिओ.